गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला पाहूया घर बनवण्यापूर्वी पैशांशी संबंधित कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत त्या. घर बनवण्याचा एक महत्त्वाचा टप्पा असतो बजेटिंग. आपली सेव्हिंग आणि खर्चाचा योग्य अंदाज असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. बजेटप्रमाणेच घराची प्लॅनिंग केली पाहिजे आणि कोणत्या स्टेजमध्ये किती पैसा लागेल ते जाणून घ्या. प्लॉटची खरेदी आणि कन्स्ट्रक्शन सुरू करण्यादरम्यान सेव्हिंग्जकडे विशेष लक्ष द्यायला हवं. यामुळे आपला घर बनवण्याचा प्रवास अजून सोपा होईल. आपल्या भांडवलाप्रमाणे आपण योग्य होम लोन निवडू शकता. पण लोन घेताना लक्ष ठेवून सगळे डॉक्युमेंट्स नीट चेक केले पाहिजेत आणि तेवढ्याच अमाऊंट आणि वेळेसाठीचा EMI निवडा जो आपल्यासाठी योग्य असेल. या होत्या घर बनवताना बजेटिंगच्या बाबतीत काही गोष्टी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा Baat Ghar Ki UltraTech कडून.